दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास फिर्यादी यांची आयशर गाडी क्रमांक एम एच एकवीस बी एच नव्याण्णव बावीस माल भरून पेठ बाजूकडून नाशिक बाजूकडे जात असताना सावळघाटात अज्ञात आरोपी यांनी चालत्या गाडीची मागील ताडपत्री कापून गाडीतील मोती साबणाचे पाच बॉक्स फिर्यादीच्या संमतीशिवाय लबाडीच्या इराद्याने चोरून नेले म्हणून दिंडोरी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सावळघाटात याआधी देखील मागील दीड ते दोन वर्षांपासून चालत्या वाहनातून माल चोरीला गेल्याच्या घटना वारंवार घडलेल्या होत्या. त्यामुळे सदर टोळीचा शोध लावणे हे आव्हान होते. त्यानुसार दिंडोरी पोलीस ठाणेकडील पथकाने घटनास्थळी जाऊन घटनास्थळाची पाहणी करून सदर ठिकाणी वेळोवेळी पाळत ठेवून गोपनीय बातमीदारामार्फत व तांत्रिक विश्लेषणाद्वारे सदर गुन्हा हा सुरगाणा तालुक्यातील सराईत गुन्हेगारांनी केला असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्यानुसार आरोपींचे शोधकामी दिंडोरी पोलीस ठाणेकडील पथकाने सुरगाणा, निफाड व दिंडोरी तालुक्यातून आठ आरोपींना ताब्यात घेतले आहे. रवींद्र अंबादास तळवी, माधव चंदन शेखरे, लालू गोरख पवार, गणेश हौसेराम कडाळे, आनंदा भास्कर पवार, दिनेश रामदेव गवारे, चेतन प्रभाकर चारोस्कर, संजय प्रभाकर वेंडकोळी. वरील आरोपींना विश्वासात घेऊन त्यांची सखोल चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. आरोपी हे निफाड तसेच दिंडोरी तालुक्यातील वेगवेगळ्या शेतकऱ्यांकडे कामास असून ते दिवसभर शेतात काम करून रात्रीच्या सुमारास एकत्र येऊन नाशिक पेठ महामार्गावरील सावळ घाटात रात्रीच्या सुमारास झाडाझुडपात दबा धरून घाट चढून जाणाऱ्या गाड्यांवर लक्ष ठेवून घाटामध्ये गाडीचा वेग कमी होताच काही साथीदार प्रवासी वाहतूक करणाऱ्या लक्झरी बसवर चढून तिच्यावरील बॅगा तसेच मालवाहू गाडीवर पाठीमागून चढून ताडपत्री कटरने कापून गाडीमधील सामान खाली फेकून द्यायचे व इतर साथीदार फेकून दिलेले सामान जमा करून जंगलात घेऊन पळून जायचे. आरोपींकडून गुन्ह्यातील चोरी केलेला मुद्देमाल तसेच गुन्हा करताना वापरलेला छोटा हत्ती व मोटारसायकल जप्त करण्यात आली आहे. तसेच आरोपींकडून दिंडोरी पोलीस ठाणेकडील खालीलप्रमाणे गुन्हे उघडकीस आले आहेत. आरोपीकडून अशाच प्रकारचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी कळवण किरणकुमार सूर्यवंशी यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे दिंडोरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर, सुदर्शन आवारी, मनोज खुळे, अल्ताफ शेख, संजय गायकवाड, नागेश गायकवाड, पोलीस हवालदार गुलाब पवार, विश्वनाथ काकड, पराग गोतुर्णे, कमलेश देशमुख, प्रदीप शिंदे, पोलीस अंमलदार दिलीप राऊत, प्रवीण भोईर, झामरू सूर्यवंशी, दशरथ सावळे, विलास पैठणकर, प्रकाश गायकवाड, अविनाश आहेर, ललित जाधव, विशाल पैठणकर, तांत्रिक विश्लेषण विभाग नाशिक ग्रामीणकडील हेमंत गिलविले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने सदर गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केली आहे. वृत्तसंकलन माधव खाबिया, वणी.